श्रोते हो नमस्कार. आरोग्यम् धन संपदा या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत पावसाळा ऋतूतील आहार याविषयी आहारतज्ञ पल्लवी खराडे यांनी दिलेल्या माहितीचा भाग दुसरा.
श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, पावसाळ्यात आपल्या आहारामध्ये कोणकोणते अन्नघटक महत्त्वाचे ते आपण बघूयात. पाणी, जसं आपण म्हटलं 10 ते 12 ग्लास पाणी घेणं आवश्यक आहे. तर ते आपण फक्त पाणीच नाही तर लिंबू सरबत, ताज्या भाज्यांचे घरी बनवलेले सूप, उकळून थंड केलेल्या पाण्यात बनवलेले ताक, भाताच्या पेजेची निवळ अशा बऱ्याचशा स्वरूपात आपण ते घेऊ शकतो. शरीरामध्ये शारीरिक व मानसिक ताण वाढल्यामुळे शरीरासाठी घातक असे फ्री रॅडिकल्सचे प्रमाण वाढते. मग हे कमी करण्यासाठी गरज असते ती अँटीऑक्सिडंट्सची. हे अँटीऑक्सिडंट्स आपल्या फ्री रॅडिकल्सना पकडून शरीराबाहेर काढतात. हे अँटीऑक्सिडंट नैसर्गिकरित्या आपल्याला फळांमधून मिळतात. त्याच्यानंतरचा घटक आहे हंगामी फळं, जसं सफरचंद, आपल्याला इझिली मिळणारं जांभूळ, डाळिंब, सीताफळ ही फळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. आपला रानमेवा म्हणजे जांभूळ अँटीऑक्सिडंट रिच असते. डाळिंब फक्त रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी नाही तर रक्तशुद्धीकरणही करते. लिचीमध्ये तंतुमय पदार्थ, ज्याला आपण फायबर असे म्हणतो, ते जास्त प्रमाणात असतात. प्लम्स क जीवनसत्वांबरोबर कॉपर आणि पोटॅशियममध्ये जास्त असल्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. सीताफळसुद्धा हंगामी फळ असल्यामुळे जीवनसत्व त्या फळामध्ये जास्त प्रमाणात मिळतात. हंगामी फळभाज्या व पालेभाज्या, या हंगामात येणाऱ्या भाज्या म्हणजे कारली, दुधी, शिराळे, काकडी, भेंडी, कोहळा याच्यामध्ये जीवनसत्वांचंच प्रमाण नाही तर पाण्याचे आणि तंतुमय पदार्थांचे प्रमाणही जास्त असते. फळभाज्यांबरोबर शेवग्याचा पाला, शेवग्याच्या शेंगा ह्यातूनही आपल्याला कॅल्शियमसुद्धा उत्तम प्रमाणात मिळते. पावसाळ्यात येणाऱ्या पालेभाज्यासुद्धा आपले जीवनसत्वाचे घटक वाढवितात. आपल्या दैनंदिन आहारामध्ये वापरले जाणारे मसाले सुद्धा आपल्या शरीराचे लढवय्येच असतात बरं. जसं आलं, लसूण, हळद ज्या थोड्या प्रमाणात पण नियमित वापर आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. आता हेच बघा ना, आपल्या दैनंदिन जेवणामध्ये वापरत असलेली ही हळद त्याच्या कर्क्युमिन ह्या घटकामुळे महत्त्वाची ठरते. आलं, पावसाळा आणि आलं घातलेला चहा म्हणजे स्वर्गसुखच. आलं चहाची नुसती चवच वाढवत नाही तर आपली रोगप्रतिकारक शक्तीही वाढविते. आल्याचा वापर नुसता चहामध्ये नाही तर योग्य प्रमाणात भाज्या, डाळी किंवा सूपमध्येही केला जाऊ शकतो. आता आलं म्हटलं की चटकन आठवणारा मसाल्यातील दुसरा पदार्थ म्हणजे लसूण. लसूण याचा नियमित जेवणात वापर सर्दी, खोकला व इतर आजारांपासून आपल्याला दूर ठेवतो. पावसाळ्यात थंड हवेमध्ये चहा पिणं म्हणजे स्वर्गसुखच. आलं, तुळशीची पानं, गवती चहा घालून केलेला चहासुद्धा औषधी असतो, मात्र त्याचं एक प्रमाण आपण नियंत्रित ठेवलं पाहिजे. काही ड्रायफ्रूट जसे बदाम, अक्रोड, अळशी हे इतर ऋतूप्रमाणे पावसाळ्यातही महत्त्वाचे असतात.
प्रोबायोटिक्स. जसे बाहेर जीवाणू असतात तसेच आपल्या पचनसंस्थेमध्ये खूप चांगले जीवाणू असतात. ते आपल्या पचनसंस्थेला निरोगी ठेवायचे काम करतात. हल्ली आपण प्रोबायोटिक हा शब्द बऱ्याचदा ऐकतो. अहो, पण हे प्रोबायोटिक म्हणजे घरी केलेलं आपलं ताजं ताकच, जे आपण वयोवृद्धांपासून लहान मुलांच्या जेवणामध्ये सहजरित्या देऊ शकतो. या सर्व अन्नघटकांचा योग्य प्रमाणात नियमित वापर आपल्याला आजारांपासून दूर ठेवतो. श्रोते हो, आपण उद्याच्या भागात बघणार आहोत लहान मुलांचा आहार कसा असावा ते.
श्रोते हो, आत्ताच आपण पावसाळा ऋतूतील आहार याविषयी आहारतज्ञ पल्लवी खराडे यांनी दिलेल्या माहितीचा भाग दुसरा ऐकलात. उद्याच्या भागात ऐकूया याच माहितीचा भाग तिसरा. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं सुचेता गरुडे यांनी आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते डॉक्टर प्रफुल्ल तांबे.